शस्त्रक्रिया ज्या लाखो रुपये किमतीचे आहेत, मात्र या ठिकाणी मोफत आपण आयोजन केलेलं आहे. काय एकंदरीत या कॅम्प?
जगप्रसिद्ध लॅप्रोस्कोपी सर्जन डॉक्टर लकडावाला यांनी अतिशय मोठ्या मनाने या समाजकार्यासाठी मोफत शस्त्रक्रिया करण्यासाठी तयारी दर्शवली, याबद्दल मी मनपूर्वक त्यांचा आभारी आहे. त्यांची अपॉइंटमेंट मिळवायला महिना महिनाभर लागतो लोकांना. ते फार मोठ्या परदेशी दौऱ्यामध्ये असतात आणि त्यांना बेस्ट डॉक्टरचा अवॉर्ड त्यांना जागतिक मिळालेला आहे. इतकं मोठं, मगाशी मी जे सांगितलं इजिप्तच्या त्या महिलेचं, फार मोठं उदाहरण त्यांनी घालून दिलेलं आहे. त्यांनी 2 दिवस ते राहणार आहेत. 22 लोक त्यांनी आपल्याबरोबर आणलेले आहेत. आणि मला वाटते त्यामुळं आमच्या इथले प्रोफेसर्स, आमचे जे नर्सेस असतील, पॅरामेडिकल स्टाफ असेल, यांना चांगलं ज्ञान मिळेल, विद्यार्थ्यांना ज्ञान मिळेल, प्रेरणा मिळेल आणि गरिबांची सुद्धा सेवा होईल.
पण आता भाषणामध्ये रुग्णालयामध्ये खूप नाममात्र दराने यांना उपचार करताना मात्र.
नाही, मी विधी न्याय खात्याचा मंत्री असताना कायद्यामध्ये मी पहिला बदल केलेला होता. वास्तविक यांना सवलती अनेक आहेत, यांना कसलाही टॅक्स नाही, ही सगळ्यात मोठी सवलत आहे. 10% फक्त त्यांनी गरिबांचे उपचार करायचे त्यांना. त्याशिवाय हायकोर्टाने त्यांना 10%च्या ऐवजी एकूण त्यांची उलाढाल होती त्याची 2%ची सवलत दिलेली आहे. असं असताना सुद्धा एवढ्या ते गरिबांची सेवा करत नाहीत. त्यामुळं अशा प्रकारचा रोष या दवाखान्याच्या विरुद्ध वाढायला आलेला आहे. महात्मा फुले जीवनदायी सुद्धा ते लागू करत नाहीत, त्याचे दर कमी आहेत, त्यामुळे आपल्या इतर सगळ्या व्यवसायावर परिणाम होईल असं त्यांना वाटतंय. त्यामुळे माझी विनंती आहे की त्यांनी महात्मा फुले जीवनदायी योजना लागू करून घ्यावी, तर अशा घटना घडणार नाही.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये हॉस्पिटल प्रशासनाचं काल पत्रक काढलं, त्यांनी अंतर्गत चौकशी केली, त्यामध्ये या सगळ्या प्रकरणातून त्यांनी हात झटकलेले आहेत आणि नातेवाईकांवरच कुठेतरी दोष द्यायचा.
आता मीच समिती नेमणार, मीच चौकशी करणार, मग आम्ही कसा दोषी होणार? माझं म्हणणं आहे असं नाही, ती महिला आलेली होती, तिला नुसतं ॲडमिट केलं असतं काय बिघडलं असतं? ते पब्लिक ट्रस्ट ॲक्ट खाली आले असते तर बिल झालं असतं. महात्मा फुले जीवनदायी तर लागू नसणारच, तर हे हॉस्पिटल लागूच करून घेत नाही, त्यामुळेच अशी घटना घडतात. आणि मग नातेवाईकांचा आक्रोश, एखादं मृत्यू होणं, त्या फार त्या घरात काय 2 मुली आता मुलं झाली, काय करायचं त्यांनी?
फार मोठे प्रश्न असतात, त्यांनी थोडंसं मानवी भूमिकेतून बघण्याची आवश्यकता आहे.
आता भाषणामध्ये आपण उल्लेख केला की
डॉक्टरांची मुजरा इथे सगळीकडेच पाहायला मिळाली. ससूनच्या काही डॉक्टरांना सुद्धा लाच घेताना पकडण्यात आलं.
डॉक्टर नाही, त्याच्या खालच्या अधिकाऱ्यांना त्यांनी फर्निचरच्या कामामध्ये लाच घेताना त्यांना अटक झाली, हे खरं आहे.
भाषणामध्ये आपला उल्लेख केला की आयुष्यमान योजना लागू करून घेत नाही, का करून घेत नाही, अडचणी काय आणि शासनात त्यासाठी काय
त्यांना काय झाले, त्यांचे दर आहेत कमी, ते दर आहेत बाकीचे दरांची आवाजा सव्वा, मग ते म्हणतील इथं एवढं दर कमी, मग आम्ही कसं द्यायचं, म्हणून ते लागू करून घेत नाही, असं माझा समज झालेला आहे. तर अनेक वेळा आम्ही प्रयत्न करून सुद्धा ते होत नाही. नाही, शक्ती तर काय लोकशाहीमध्ये करता येत नाही. त्यांना बोलवून विनंती करणं, त्यांना सांगणं, किंवा हे लागू करा, तुमचा तो डिपार्टमेंट वेगळा करा, परंतु तो जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत कुठल्याही मुंबईच्या दवाखान्यामध्ये योजना नाही, कुठल्याही.
दादांनी सांगितलेल्या एका बाजूला माणिकराव कोकाटे यांनी काल आलेल्या पैशाचं त्यात गुंतवणूक करता का, ते पैसे लग्नासाठी आणि साखरपुड्यासाठी
साखरपुडे करत
नाही, कोकाटे साहेबांची काय मी प्रतिक्रिया ऐकली नाही, परंतु अजितदादांची मी प्रतिक्रिया ऐकली.
खर्च करता? म्हणजे
त्यांनी सांगितलं हा सीझन आणि पुढचा सीझन तुमची आर्थिक परिस्थिती बघता हे काही शक्य नाही, ते कायमची कर्जमाफी करणार नाही असं काही सांगितलं नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं, अजितदादा तसं बोलले नाही. मला वाटतं आर्थिक परिस्थिती वर्ष दोन वर्षामध्ये नक्की आमची सुधारणार, कारण आमचं राज्य इतकं राज्य मोठं आहे, ते होणार आणि सगळ्या लोकांची अपेक्षा पूर्ण
कृषी मंत्र्यांनी एक प्रकारे
पण हे पैसे घेतात आणि शेतकरी
आणि
होणार. मी ऐकलं नाही, ते ऐकल्यानंतर समजून घेण्याचा आपला प्रयत्न करतो.
ते म्हणतात की हे पैसे घेतात आणि मुलांचे लग्न करतात.
नाही, मला ते तुम्ही सांगितलं आता, मी माहिती घेऊन तुम्हाला सांगेन.
राज ठाकरे आणि उदय सामंत यांची
दुसरा एक महत्वाचं म्हणजे
चांगलं आहे की ते राज ठाकरे महायुतीला पाठिंबा देणार तर आनंद आहे मला.
महायुतीमध्ये.
दुसरं महत्वाचं एक
त्या शक्तीपीठ मार्गाबद्दल एकनाथ शिंदे साहेबांनी त्या परवा मुख्यमंत्री म्हणाले की आम्हाला शक्तीपीठ रस्ता करायचा आहे, लादायचा नाही, त्यांना शेतकऱ्यांची संमती घेऊनच शासन करेल.
यांनी काल त्याची टीका केली.
मी तुम्हाला सांगितलं की कुणीच सांगितलं हे विषय, मी त्या गाडीत होतो ना, हातात खोटं बोलताय. मागच्या वेळेला तुम्हाला सांगितलं की अजितदादांनी ड्रायव्हरला विचारलं ही गाडी कोणाची, ती म्हणाले प्रकाशराव आंबेडकर पालकमंत्री, त्यांना कुठली गाडी दिली, भाड्याने दिली. त्यामुळे संताप अनावर झाला. पालकमंत्री आपला भाड्याच्या गाड्याने जातो, एसी चालूच होता, मी होतो ना त्या गाडीत. तर चुकीचं वक्तव्य करून गैरसमज तयार करणं बरोबर नाही. ते म्हणाले की 5 गाड्यांना यापूर्वी मी परवानगी दिलेली आहे, 2-3 मंत्री होतात जिल्ह्यातले, त्यांना ते 3 त्यांना न्यायाधीश येतात, महालक्ष्मी आपलं तीर्थस्थान असल्यामुळं अनेक मंत्री राज्यात येतात. 5 गाड्या ह्या जिल्ह्याला पाहिजे, 2 आहेत तर ती भाड्याने घेतात, हे बरोबर नाही. पैसे बी दिलेले आहेत. लगेच आत गेल्यानंतर त्यांनी राज्य शिष्टाचार सचिव आपल्या म्हैसकर मॅडमना फोन लावला, त्यांनी आजच्याच परवानगी द्या. काय बघितलं, 5 गाड्या आपल्या जर VIP लोकांना येणाऱ्या महालक्ष्मी दर्शनाला मिळाल्या तर EC बंद नव्हता, हातात चूक आहे. पालकमंत्री भाड्याच्या गाडी भेटते, त्यांच्याबद्दल त्यांना राग आला.
शासनाला मिळवलं आहे, पण आंतरराष्ट्रीय
एशियन डेव्हलपमेंट बँक आणि जायकाकडनं डेव्हलपमेंट बँक कर्ज मंजूर झालेला आहे, तो अजून जायकाच व्हायचा आहे. मला वाटतंय, मला मी जे मगाशी सांगितलं की आपल्या ह्या सगळ्या हॉस्पिटल्स विशेषतः सार्वजनिक आरोग्य खात्याचे असतील किंवा आमचे, हे बळकट करण्याची आवश्यकता. हे जर बळकट झाले तरच गरिबांची सेवा चांगल्या प्रकारे होईल. आता मुख्यमंत्री महोदयाला आम्ही भेटून त्याबद्दल एक समिती केली पाहिजे आणि एक दर एक प्रिस्क्राईब करून केली पाहिजे, खाजगी दवाखान्याने काय घ्यावं काय घ्यावं, त्याशिवाय हे थांबणार.
शासनाला मिळवलं आहे, पण आंतरराष्ट्रीय
एशियन डेव्हलपमेंट बँक आणि जायकाकडनं डेव्हलपमेंट बँक कर्ज मंजूर झालेला आहे, तो अजून जायकाच व्हायचा आहे. मला वाटतंय, मला मी जे मगाशी सांगितलं की आपल्या ह्या सगळ्या हॉस्पिटल्स विशेषतः सार्वजनिक आरोग्य खात्याचे असतील किंवा आमचे, हे बळकट करण्याची आवश्यकता. हे जर बळकट झाले तरच गरिबांची सेवा चांगल्या प्रकारे होईल. आता मुख्यमंत्री महोदयाला आम्ही भेटून त्याबद्दल एक समिती केली पाहिजे आणि एक दर एक प्रिस्क्राईब करून केली पाहिजे, खाजगी दवाखान्याने काय घ्यावं काय घ्यावं, त्याशिवाय हे थांबणार.
कार्ड ते आता संपलेले अनेक लोकांकडे ते नाही, त्यामुळे अडचणी येत आहेत.
काय झालेलं आहे की आयुष्यमान भारत आणि महात्मा फुले हे 5 लाखाच्या दोन्ही सेम आहे, त्यामुळं एकेकाचा लाभ दोन्हीकडे घेण्याचा प्रयत्न होतो, तर ती कंबाईन करून योजना आता आपण आणलेली आहे. त्यामुळे त्याला 5 लाखाचीच मिळणार, तर त्यामध्ये डबल डबल व्हायचं एकाच, म्हणजे आता समजा आता हरण्या तर महात्मा फुलेमध्ये आहे आयुष्यमान भारत, त्याचा गैरवापर होईल, म्हणून आपण ती कंबाईन योजना केली आहे.
या सगळ्या योजनेचे कोल्हापूर जिल्ह्यातले दोन समन्वयक, त्याचं काम काही कारणास्तव थांबलेलं आहे.
साहेब,
ते जे समन्वयक होते
याचे जे जिल्हा समन्वयक जे आहेत.
ते आता काय आहे, सार्वजनिक आरोग्य विभाग बघते माहिती.
जिल्ह्याचे.
साहेब.
महापुरुषांचे पुतळे जे आहेत ते रात्रभर.
आणि आज देखील सकाळी दोन महापुरुष.
मला आताच मंजुलक्ष्मी सांगितलं की त्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा आणि अण्णाभाऊ साठेचा पुतळा आपल्या शासनानं सगळं कायदा केलेला आहे की असे पुतळे बसवण्यासाठी आपल्याला परवानगी, पण या पुतळ्यांचं फार मोठं महत्त्व आपल्याला आहे. या पुतळ्याचं संरक्षण होणं, त्याच्याबद्दल त्याचं काही विटंबना होता कामा नये, याची काळजी सरकार घेतं. त्या पट्टणकोडला शिवाजी महाराजांचा जो बसलेला आहे त्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं परवानगी मिळाल्यावर उघडा. तसंच मी आता म्हणजे लक्ष्मी म्हणून तिथे दोन्ही पुतळ्याला झाकून ठेवा, परवानगी मिळाली तर त्याला परवानगी नाही मिळालं तर मग का झाकून ठेवा, काढू नका असं बोललेलं आहे.
साहेब, तुम्हाला श्रावणबाळ आरोग्य योजनेचं म्हटलं जातं. तुम्ही धर्मादाय जी मध्ये जे गरीब रुग्णांच्यासाठी पाठ त्यामुळे पण अद्याप काही रुग्णालय डॅशबोर्ड त्याचा लावत नाही, गरीब रुग्णांच्यावरती उपचार करत.
आणि डॅशबोर्ड सगळीकडे लावला जातो. मुख्यमंत्री कार्यालयामध्ये रामेश्वर नाईक काय गेल्या वेळा ते मंगेश चुके होते, त्या ठिकाणी ऑनलाईन तिथंच दिसतंय मंत्रालयात, डॅशबोर्ड सगळे लागले. त्याची जर स्पेसिफिक असेल तर मी मुख्यमंत्र्यांच्याकडे करेन.
यंदाच्या वाढदिवसाचा वेगळा काय संकल्प आहे काय?
आणि श्रावण बाळ जो आहे ना, ती मला जी मिळालेली आहे ती मिळालेली आहे 65 वर्षाच्या वरच्या आई वडिलांना, मुलं बघत नाही, सुना बघत नाही, त्यासाठी एकत्रित योजना आपण आणली, आईला आणि वडिलांना पेन्शन द्यावी, त्यामुळे त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं, त्यामुळे माझं नाव श्रावणबाळ.
मोठे रुग्णालय हे जे ऑपरेशन आहे करत न करण्याचं कारण का? शासनाकडून त्यांना जे ऑपरेशनच्या बदल्याचे पैसे मिळतात त्याचा दर खूप कमी असतो, तर ह्याच्यामध्ये दरामध्ये व्यवहाराला धरून असं काय होईल काय?
नाही, फक्त ऑपरेशनचाच नाही, कॉटचा रेट, नर्सचा रेट, त्यानंतर ICUचे रेट, म्हणून त्याला एकदा आता त्याला युनिफॉर्मिटी आली पाहिजे. आता ह्यासाठी मी मुख्यमंत्री महोदयाशी बोलणार.
साहेब, उद्या वाढदिवस होतोय नवीन, काय वाढदिवसाचा?
यंदाच्या वाढदिवसाचा काय वेगळा संकल्प?
संकल्प नाही, मी 75वा वाढदिवस साजरा करणार आहे, त्या दिवशी संकल्प जाहीर करतो.
साहेबांचा काय फायदा घेणार का तुम्ही? काय घेणार नाही? गडकरी साहेबांचा काय फायदा घेणार?
काय?
या.